आज बनवूया फोडणीचं वरण, या तर मिक्स डाळ बोलू शकता. मिक्स डाळीचं आपण आज वरण बनवले, तर एकदम झटपट आणि साधी सोपी रेसिपी आणि भरपूर हेल्दी आहे. तर चला रेसिपी सुरुवात करू. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मिक्स डाळीचं मी वरण बनवणार आहे. त्यासाठी इथे आपण मेजरमेंटचा कप घेतला आहे. तुम्ही वाटीने घ्या या तर तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे हाताने घेतली तरी चालेल. मला फक्त तिन्ही डाळी सेम प्रमाणात घ्यायच्यात म्हणून मी मेजरमेंटचा कप घेतला आहे. या तर तुम्ही फक्त एका डाळीचं बनवायचं असेल तर एका डाळीचं पण बनवू शकता. तर इथे मी एक आपला बारीक कप घेतला आहे, तो कप एक कप जेवढी तुरीची डाळ घेतली तेवढीच मसूरची घेतली आणि त्याच प्रमाणामध्ये आपल्याला मुगाची घ्यायची, म्हणजे 3 डाळीचं मिक्स मला वरण बनवायचं आहे. तर इथे 3 डाळी घेतल्यात आपण. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, कारण डाळीला ना पावडर लावलेली असती, खराब होऊ नये म्हणून, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचं. तर डाळी इथे आपण स्वच्छ धुवून घेतली, त्यामध्ये 1 ग्लास आपण पाणी घालूया. आता याला आपल्याला कुकरला डाळ भात संगच लावायचा आहे, त्यामुळे ते कुकर घेतला मी मोठा, त्याच्यामध्ये आपण ही 1 ग्लास पाणी घातले. आता सगळ्यात खाली आपण डाळ मांडूया, म्हणजे डाळीला शिजायला थोडासा उशीर लागतो. आणि मी हमेशा लावताना खाली डाळ लावायची, वर भात लावायचा. तर इथे थोडंसं लिंबू टाकले, जेणेकरून आपला कुकर अजिबात काळा पडणार नाही. आणि मी हमेशा कुकरला डाळ भात लावताना लिंबू खाली टाकते. काही शिजवायचं असेल तर खाली लिंबू टाकायचं थोडंसं. आपण भात पण लावणार आहोत आणि बरोबर ना याच्यावर एक झाकण मांडू. आणि तुरीचे हे मला घुगऱ्या बनवायच्या आता, त्यासाठी ही तुरी पण शिजायला ठेवणार आहोत आपण. आता आपण याला झाकण लावण्याच्या 3 शिट्ट्या करून घेऊया. 3 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित सर्व गाळ होईल. तर 3 शिट्ट्या झाल्यात आपल्या. तर डाळ मी काढून घेतली बाहेर. कुकर थंड झाल्यानंतर खोलून हे बघा डाळ एकदम व्यवस्थित शिजली. तर आपण याला थोडंसं असं चमच्याने फिरून घेऊ. त्यासाठी 1 ग्लास याच्यात पाणी घालूया. पाणी थंड घालायचं नाही, थोडंसं सोकमट आहे पाणी. तर पाणी घालून याला एक वेळा असं मिक्स करून घेऊया. तुम्ही हवं त्याला मॅशरनी थोडंसं असं मिक्स करू शकता. तर डाळ एकदम गाळ झालेली आहे, फक्त चमच्याने असं केलं ना तरी पण एकदम व्यवस्थित मिक्स होईल बघा. आता डाळ ठेवूया साईडला. तर फोडणीची तयारी करूया. एक टोप घेतला आपण, याच्यामध्ये आपल्याला 2 चम्मच तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की 4-5 पाकळ्या लसणाच्या मी ठेसून घेतल्यात बघा अशा पद्धतीने. लसूण ठेसून टाकला तर डाळीला खूप छान चव लागते. त्यानंतर 1 चमचा राई घेतली, 1 चमचा जिरे. तडका एकदम छान बसला ना तर डाळीला टेस्ट खूप छान लागतो. तर सगळ्यात महत्त्वाचं असतं इथे तडका देणं. तर हिंग टाकूया.
त्यानंतर आपण याच्यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या बघा मी बारीक कापल्या नाही, फक्त अर्धाल्या केल्यात, कारण मुलांना ना काढून टाकता येतात, त्यामुळं मी अशा अर्धाल्या ठेवल्यात. तर ते मुलांच्या लहान लहान मुलं असतील ना अशा अर्धाल्या काढायच्या टाकायच्या, म्हणजे काढून टाकता येतील. तर मी फक्त अर्धाल्या अशा 4-5 हिरव्या मिरच्या 2 तुकडे करून घेतले, जास्त बारीक नाही केल्या. हे बघा तडका आपला छान परतला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये एक टमाटर बारीक चिरून घेतले ते पण टाकायचं आहे. आणि टमाटर टाकून आपल्याला फक्त अर्धा मिनिट एवढंच याला परतून घ्यायचं, जास्त वेळ नाही. त्यानंतर याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि तुम्हाला लाल मिरची पावडर टाकते, हा फक्त थोडंसं टाकलं, अर्धा चमचला पण कमी आहे, ऑप्शनल आहे. तुम्हाला तिखट नसेल बनवायची तरी चालेल, कारण आपण हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. एक चमचा हळद टाकायची आणि फक्त हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे डाळीमध्ये पाणी मिक्स करून ठेवलं व्यवस्थित, त्याच्यामध्ये डाळ टाकायची आपल्याला. आणि तुम्हाला इथे किती घट्ट पातळ हवं आहे त्या हिशोबाने तुम्ही डाळ बनवा. भाताबरोबर खायला एकदम डाळ घट्ट नाही चांगली लागत, थोडीशी पातळच बनवायची, म्हणजे छान लागते खायला. तर किती पाणी हवं आहे त्या हिशोबाने याच्यात पाणी टाकून घ्या. त्यानंतर आपण याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि याला फास्ट गॅसवर 2 मिनिटासाठी छान उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतर 2 मिनिटासाठी शिजून द्यायचं, म्हणजे डाळ छान तयार होते. जास्त वेळ नाही, फक्त 2 मिनटं ठेवायचं. तर इथे बघा फास्ट गॅसवर आपण छान उकळी आणली होती आणि 2 मिनटं झाले उकळी येऊन. एकदम मस्त अशी आपली ही डाळ यात वरण तयार झाले. गॅस बंद करूया आपण. तर कोणाकोणाला आवडती अशी डाळ या तर फोडणीचं वरण, भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. मला कोथिंबीर कुठल्याही भाजीत डाळीमध्ये खूप जास्त आवडते. मिक्स करून घ्यायचे आणि एकदम गरमागरम भाताबरोबर एन्जॉय करा. तर फोडणीचं वरण आपलं तयार झालं आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.